नमस्कार मित्रांनो, चला पाहूया मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार यासाठी केलेलं सिम्पलचं डेकोरेशन आणि देवीच्या आगमनाची तयारी. टिश्यू पेपरने मी सुंदरशी फुलं बनवली आहेत, याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, इथे मी खूपच सिम्पल डेकोरेशन ठेवलं आहे. तुम्ही पाहू शकता, मी तेच गोंड्याचे लटकन वापरले आहे जे मी पहिल्या गुरुवारी वापरले होते. फक्त डेकोरेशनची पद्धत जराशी बदलली. आपली सजावट आता पूर्ण झालेली आहे मित्रांनो. तर आता मी पूजेसाठी लागणारी सर्व सामग्री आणून ठेवली आहे आणि तसंच मी पूजेची मांडणी करून ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, समई, निरंजन, चौरंग हे सर्व काही मी इथे आणून ठेवलेलं आहे, जेणेकरून उद्या धावपळ नको. ही अशी लाकडी फ्रेम मी बनवली आहे आणि त्या फ्रेमच्या मध्ये मी ग्रीन ग्रास लावला आहे, जे आर्टिफिशियल आहे, आणि त्यात छोटेसे गोंडे लावले आहेत. आणि ही जी साईडला तुम्ही फुलं पाहतायत ती मी टिश्यू पेपरनी बनवली आहे, ज्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच मिळेल. तर इकडे आपली सजावट पूर्ण झाली आहे, टेबल सजला आहे, लाइटिंग झाली आहे आणि देवीच्या पाठचं बॅकग्राऊंड पण रेडी झालं आहे. आशा आहे मित्रांनो की तुम्हाला ही सजावट नक्की आवडली असेल. आता आतुरता आहे तर ती देवीच्या आगमनाची. मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते मित्रांनो, ही तयारी आपण एक दिवस आधी केली आहे, म्हणजेच बुधवारी. चला तर मग पाहूया आता आपला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार.
महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योग सम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते.